Elohim Bible Study मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं चिन्ह दाबा आणि लाईक करा, म्हणजे पुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सहज मिळतील. तर आज आपण अध्यायामध्ये जाण्याच्या अगोदर छोटीशी प्रार्थना करू. पवित्र अतिपवित्र सेनाधीश परमेश्वरा, आम्ही सर्वजण प्रभू येशूच्या नावात तुझ्या चरणांजवळ येतो. हे प्रभू, आजचं जे अध्याय आहे ते शिकण्यासाठी लागणारी कृपा तू आम्हाला पुरव आणि प्रभूजी प्रार्थना करतो शिकलेलं सर्व वचन आमच्या लक्षात राहू दे. छोटीशी प्रार्थना धन्य तारणारा प्रभू येशू ख्रिस्त ह्याच्या पवित्र नावात मागते, म्हणून तू ऐक, आमेन. या ठिकाणी आज आम्ही शिकणार आहोत उत्पत्ती अध्याय पाच. अध्याय पाच हा आम्हाला आदाम आणि त्याच्या वंशजांविषयी माहिती देते. या ठिकाणी आदाम ते नोहा अशा दहा पिढ्यांचं वर्णन करण्यात आलेलं आहे की आदाम ते नोहा सर्व प्रकारचे मनुष्य किती वर्षापर्यंत जगत होते आणि त्या प्रत्येकाच्या नावाचा अर्थ देखील आम्ही पाहणार आहोत. या ठिकाणी सर्वात पहिलं नाव आहे आदम. आदम या नावाचा अर्थ होतो मनुष्य आणि हा आदम नऊशे तीस वर्ष जगला असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर आदामाला तिसरा मुलगा झाला, त्या मुलाचे नाव होते शेत. शेत या नावाचा अर्थ होतो नियुक्त केलेला आणि हा शेत नऊशे बारा वर्ष जगला. शेतला मुलगा झाला, त्याचे नाव त्याने अनोश असे ठेवले. अनोश या नावाचा अर्थ होतो दुर्बल किंवा मरणारे किंवा नाश पावणारे. हा अनोश नऊशे पाच वर्ष जगला. अनोशला केनन नावाचा मुलगा झाला. केनन या नावाचा अर्थ होतो दुःख. केनन हा नऊशे दहा वर्ष जगला. केननला मुलगा झाला, त्याचे नाव होते महालेल. महालेल या नावाचा अर्थ होतो आशीर्वादित देव. हा महालेल आठशे पंचावन्न वर्ष जगला. महालेलाला मुलगा झाला, त्याचे नाव होते यारेद. यारेद या नावाचा अर्थ होतो तो खाली येईल. हा यारेद नऊशे बासष्ट वर्ष जगला. यारेदाला मुलगा झाला, त्याचे नाव हनोख होते. हनोख या नावाचा अर्थ होतो शिक्षण. हा हनोख तीनशे पासष्ट वर्ष देवाबरोबर चालला आणि बायबल आम्हाला सांगते की देवाने त्याला लोकांतरी नेले. लोकांतरी म्हणजे त्याला जिवंत असं स्वर्गात घेतलं गेलं.
हा हनोख याला मुलगा झाला, त्याचे नाव होते मथुशलह. मथुशलह या नावाचा अर्थ होतो त्याची मृत्यू आणेल किंवा त्याच्या मृत्यूनंतर ते येईल. तर हा मथुशलह बायबलमध्ये सर्वात जास्त जगणारा व्यक्ती होता. त्याचे वय होते नऊशे एकोणसत्तर वर्ष. ह्या मथुशलहास लामेख नावाचा मुलगा झाला. ह्या लामेख नावाचा अर्थ होतो निराशाजनक किंवा हताश. हा लामेख सातशे सत्याहत्तर वर्ष जगला. लामेखाला नोहा नावाचा मुलगा झाला. नोहा या नावाचा अर्थ होतो आश्वासन किंवा सांत्वना. हा नोहा नऊशे पन्नास वर्ष जगला. या ठिकाणी आम्ही सर्व नावे मराठीमध्ये पाहिलेली आहेत. तर आता आपण त्या नावांमध्ये ख्रिस्ताची सुवार्ता पाहणार आहोत. तर प्रभू येशू ख्रिस्त हा आमचा तारणारा देव आहे आणि या ठिकाणी अध्याय पाचमध्ये त्याची सुवार्ता आम्हाला पाहायला मिळते. सर्वप्रथम आम्ही पाहतो आदम. आदम म्हणजे मनुष्य. तर परमेश्वराने मनुष्याची रचना केली, ती या भूमीवर किंवा या पृथ्वीवर सत्ता चालवण्यासाठी, आणि त्या मनुष्याला, त्या मानवाला पृथ्वीवरती परमेश्वराने नियुक्त केले सत्ता करण्यासाठी. पुढे असे झाले की त्याने बऱ्या वाईटाचे फळ खाल्ले आणि तो मनुष्य पापी झाला. त्या पापाच्याद्वारे मरणाने त्याच्या शरीरामध्ये प्रवेश केला. त्याचे शरीर दुर्बल झाले, मरणारे झाले आणि नाश पावणारे झाले. आणि ह्या आज्ञाभंगामुळे सर्व प्रकारचं दुःख, कष्ट, आजार, विकार, वेदना ह्या सर्व आदामाच्या शरीरामध्ये आणि संपूर्ण पृथ्वीमध्ये प्रवेश केला. त्यामुळे सर्व पृथ्वी दुःखाने भरून गेले. या ठिकाणी आम्ही पाहतो की परमेश्वर जो आकाश आणि पृथ्वीचा निर्माण करता, जो आशीर्वादित देव, तो खाली आला. त्याने कुमारी मरियेच्या पोटी जन्म घेतला आणि तो संपूर्ण मानव बनून आम्हा मानवांच्या जागी पापासाठी मरण पावला. तर हा प्रभू येशू ख्रिस्त मनुष्य बनून पृथ्वीवर जेव्हा आला तेव्हा त्याने आम्हा सर्वांना शिक्षण दिले. बायबल आम्हाला सांगतं त्याचं शिक्षण हे स्वर्गाच्या राज्याविषयीचं होतं, त्याचं शिक्षण हे पश्चातापाचं होतं, त्याचं शिक्षण हे पापक्षमेचं होतं. तर अशा प्रकारचं स्वर्गाच्या राज्याचं शिक्षण प्रभू येशू ख्रिस्त सर्व लोकांना देत असे. त्यानंतर त्याने त्याच्या शरीरामध्ये आमचे सर्व पापे घेतली आणि आम्हाला जी मरणाची शिक्षा होणार होती तीसुद्धा त्याने स्वतःवर घेतली. आमच्या जागी तो मरण पावला आणि वधस्तंभाचे भयानक मरण त्याने स्वीकारले. बायबल सांगतं, वधस्तंभावरती त्याने स्वतःचा प्राण दिला आणि त्याच्या मृत्यूने आम्हा सर्वांना सार्वकालिक जीवन आले. त्याच्या मृत्यूने आम्हा सर्वांच्या जीवनामध्ये आनंद, शांती, समाधान आले. आणि ह्या ठिकाणी आम्हाला बायबल सांगतं, जी शिष्य होते ते प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरणानंतर निराश झाले. सर्व विश्वासणारे हताश झाले आणि आपापल्या घरी निघून गेले. परंतु बायबल आम्हाला सांगते की प्रभू येशू ख्रिस्त हा मरणावर विजय मिळवून तिसऱ्या दिवशी पुन्हा एकदा उठला. तो त्याच्या कबरेतून बाहेर आला. प्रभू येशू ख्रिस्त हा मृत्युंजय देव आहे. तो आणि तोच केवळ मृत्यूवर विजय पावलेला देव आहे. या ठिकाणी बायबल आम्हाला सांगते की त्याने पुन्हा जिवंत होऊन आम्हाला सार्वकालिक जीवनाचे आश्वासन दिलेलं आहे. आणि तो म्हणतो की मी जातो आणि पुन्हा एकदा तुम्हाला घ्यायला येतो. तर तो आम्हाला घ्यायला येणारा देव आहे. तो आम्हाला सार्वकालिक अनंतकालिक जीवन देणारा जीवनाचा देव आहे. त्याचं आश्वासन हे आम्हा सर्वांसाठी आहे. अशा प्रकारे आम्ही आदामापासून नोहापर्यंतची जी वंशावळी पाहिली त्याच्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताची सुवार्ता त्याच्या नावांमध्ये आम्हाला ऐकायला भेटली. तर विद्यार्थी मित्रांनो, जे तुम्ही नवीन असाल किंवा जुने असाल त्या तुम्हा प्रत्येकाला मी सांगू इच्छिते की बायबल आम्हाला सांगतं, मार्ग, सत्य आणि जीवन प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि प्रभू म्हणाला की माझ्याद्वारे आल्या वाचून कोणाचाही प्रवेश स्वर्गामध्ये होत नाही. तर प्रभू येशू ख्रिस्त हा एकमेव रस्ता आहे जो आम्हाला स्वर्गामध्ये घेऊन जाणार आहे. प्रभू म्हणाला मी स्वर्गाचं द्वार आहे. तर प्रभू येशू ख्रिस्त हाच स्वर्गाचं दार आहे ज्याच्यामधून आम्हाला आत प्रवेश करायचा आहे. प्रभू येशू ख्रिस्त हा आमचा उद्धारणारा देव आहे. प्रभू येशू ख्रिस्त हाच आमच्या पापांसाठी क्षमा करणारा देव आहे. तर प्रभू येशू ख्रिस्त हाच निर्माणकर्ता देव आहे. त्याने सर्व सृष्टी निर्माण केली, मनुष्य बनविला आणि सर्व काही करून त्याने तारणाची योजना देखील बनवली. तर जो कोणी प्रभू येशूच्या नावावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होते. आणि बायबल आम्हाला सांगतं दुसरे करिंथ आणि सहावा अध्याय आणि दुसऱ्या वचनामध्ये की आजच तारण प्राप्तीचा समय आहे. तर तुमचा समय तुम्ही सर्वांनी ओळखून घ्या. जे जे लोक तुम्ही ऐकत आहात त्या प्रत्येकाचा समय आजच आहे. प्रभू तुम्हाला सुवार्ता सांगत आहे की तुम्ही प्रत्येकाने पश्चाताप करा आणि प्रभू येशू ख्रिस्ताकडे वळा. त्याला स्वतःच्या जीवनामध्ये प्रभू आणि तारणारा म्हणून ग्रहण करा. बायबल आम्हाला सुवार्ता सांगतं रोमकारास पत्र दहावा अध्याय नऊ आणि दहा वचनामध्ये असं लिहिलं आहे की प्रभू येशू आहे असं जर तू आपल्या मुखाने कबूल करशील आणि देवाने त्याला मेलेल्यातून उठवले असा आपल्या अंतःकरणात विश्वास ठेवशील तर तुझे तारण होईल. कारण जो अंतःकरणात विश्वास ठेवतो तो नीतिमान ठरतो व जो मुखानं कबूल करतो त्याचे तारण होते. तर ह्या ठिकाणी अंतःकरणाने विश्वास ठेवा आणि मुखाने कबूल करा की प्रभू येशू ख्रिस्त हाच तारणारा देव आहे, म्हणजे तुमचे व तुमच्या सर्व घराण्याचे तारण होईल. तर जे जे तुम्ही पापात असाल त्या प्रत्येकाने आपापली पापे सोडून द्यावी, पश्चाताप करावा. प्रत्येक प्रकारचं व्यसन, प्रत्येक प्रकारची दुष्टाई ही आमच्या जीवनातून आम्ही दूर केली पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो किंवा तुम्ही जे प्रेक्षक ऐकत असाल ते तुम्ही सर्वजण जर कुणी दारू पित असेल, जर कुणी सिगारेट ओढत असेल, जर कुणी तंबाखूच्या व्यसनामध्ये असेल, गुटखा खात असेल, मिश्री लावत असेल आणि असे ना अनेक प्रकारची व्यसनं लोक करतात, तर प्रत्येक प्रकारची चुकीच्या गोष्टी आम्ही टाकून दिल्या पाहिजे आणि पश्चाताप करून आम्ही प्रभूच्या जवळ आलं पाहिजे आणि प्रभूला आपला तारणारा म्हणून स्वीकार केलं पाहिजे. तर ह्या ठिकाणी आपण तारणाची छोटीशी प्रार्थना करूया. तर माझ्या मागे तुम्ही सर्वजण डोळे बंद करा आणि प्रार्थना करा. हे प्रभू येशू, तू आमचा जीवनाचा देव आहेस. हे प्रभू, तुला मी माझा देव आणि माझा उद्धारकर्ता म्हणून स्वीकारते. हे पित्या, मला तुझ्या पवित्र रक्ताने धुवून स्वच्छ आणि शुद्ध कर. मी केलेल्या सर्व पातकांची मी क्षमा मागते आणि प्रभू, माझे सर्व अपराध तू क्षमा कर. हे प्रभू, माझ्या हृदयामध्ये ये, माझ्या जीवनामध्ये ये, माझ्या घरामध्ये ये आणि मला बदलून टाक. प्रभू, मी विश्वास ठेवते की तू आणि तूच केवळ उद्धार देणारा परमेश्वर आहे.
मी माझं जीवन तुझ्या पवित्र हातात सोपवून देते. माझ्या जीवाचा, माझ्या शरीराचा, माझ्या सर्व गोष्टींचा ताबा घे आणि हे प्रभू, माझ्या जीवनामध्ये तू ये. ही छोटीशी प्रार्थना आमचा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या पवित्र नावात मागते म्हणून तू ऐक. आमेन. धन्यवाद.